आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू करणार आहोत, तर त्यासाठी हा बारीक रवा घेतलेला आहे. हा अर्धा किलो आहे आणि वाटीने मोजाल तर ह्या वाटीने मी मोजून घेतलेला आहे 3 वाट्या. असं थोडंसं सपाटला वर, अगदी शिगोशिग भरून नाही, तर थोडासा अशा 3 वाट्या रवा आहे. तर आपण खरं तर जेवढा रवा असतो त्याच्या निम्मी साखर घ्यायची, परंतु ते इतके खूप जरा सपक होतात, गोड होत नाहीत, म्हणून आपण 2 वाट्या बारीक साखर घेणार आहोत. ही मी साखर बारीक केलेली आहे मिक्सरमध्ये. ही 1 वाटी आहे. आपण अजून घेणार आहोत 2 वाट्या साखर घ्यायची, म्हणजे गोडीला व्यवस्थित होतात. हे पहा, अशा मी 3 वाटी रवा घेतलेला आहे आणि हे आता 2 वाट्या साखर घेतलेली आहे. आणि याच वाटीने मी आता आपल्याला तूप घ्यायचं आहे. हे साजूक तूप आहे, घरी केलेलं आहे मी. हे पहा कसं रव्यासारखं आहे. माझा तुपाचा देखील व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. माझा पहिलाच व्हिडिओ तुपाचा आहे. आणि हे रवाळ तूप कसं करायचं घरी आणि त्यामध्ये सुवासासाठी काय घालायचं, पान वगैरे, देठाचं पान, वास पण देठाच्या पानाचा सुंदर येतो आहे, तुम्ही तो बघा अवश्य. तर आपण याच वाटीने अर्धी वाटी तूप घेणार आहोत. हे पहा, तूप आपल्याला कसं कमी जास्त करू शकतो आपण. जर जाड रवा घेतला तर तूप जास्त लागेल. आता हा बारीक रवा आहे, आपल्याला ही अर्धी वाटी तूप बस आहे. आणि हे मी अर्धी वाटी खोबऱ्याचं किस घेतलेला आहे. हा मी डी मार्टमधून हा रेडी आणलेला आहे. नारळाच्या म्हणजे खोबऱ्याच्या वरची काळी पाट काढून हा किस केलेला असतो. तुम्ही घरी देखील करू शकता. तर असा हा खोबऱ्याचा किस मी अर्धी वाटी घेतलेला आहे. छान लाडू होतात. तर आपण आता रवा भाजायला घेऊयात. त्यामध्ये थोडं तूप घालणार आहोत. थोडं थोडं तूप घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. तर हे मी 1 चमचा अगोदर तूप घातलेलं आहे. तूप पातळ झालेलं आहे. आपण आता रवा घालूया त्यामध्ये. आपण बघूया, आता इथे 5:45 वाजलेले आहेत. आपण रवा भाजायला घेतो आहोत. मी गॅस बारीक केलेला आहे. हे पहा, बारीक बारीक गॅसवर रवा भाजायचा आहे. जास्त झालं तर मीडियम करा, परंतु मोठा गॅस करू नका, कारण करपला नाही पाहिजे रवा. आपण आता भाजून घेऊयात रवा असं.
मी हा अर्धा किलो रवा एकदम भाजायला घेतलेला आहे, कारण मी जी हंडी घेतलेली आहे ती मोठी आहे. तुम्ही जर तुमची कढई वगैरे छोटी असेल तर तुम्ही 2 वेळा भाजून घेतला तरी चालेल. तर असा हा रवा सारखा हलवत राहायचं आहे, करपायला नाही पाहिजे. आपण 1 चमचा तूप घातलं होतं, आता अजून 1 चमचा घालूयात. चांगला भाजून घ्यायचा आहे. 10 मिनिट झाले, आपण हा रवा मी कंटिन्युअस हलवते आहे, चांगला भाजत आलेला आहे. मी गॅस हळू करते. आता मी मीडियम गॅसवर हा भाजलेला आहे 10 मिनिट. आता मी गॅस हळू केलेला आहे. अजून एक 5-7 मिनिट आपण रवा भाजणार आहोत. आपला हा रवा मस्त भाजलेला आहे. पहा, सुरुवातीला एकदम असा ड्राय वाटत होता, आता कलरही चेंज झालेला आहे आणि छान तुपामध्ये तो मिक्स झालेला आहे, भाजला गेलेला आहे. हे पहा, तर आपण 2 चमचे तूप घातलं होतं, अजून आपलं एवढं तूप निम्म तूप शिल्लक आहे. आपण अजून 1 चमचा घालूया. आणि थोड्या वेळात मी बंद करणार आहे गॅस. आपण आता आपला रवा हा भाजलेला आहे चांगला. आपण बघूयात, आता बरोबर 6 वाजलेले आहेत. हे पहा, 6 वाजलेले आहेत. आपण 5:45ला रवा भाजायला घेतला होता. बरोबर 15 मिनिट आपण मीडियम गॅसवर रवा भाजलेला आहे. आणि आता मी <clears throat> gas बंद करते. लाडू जरी गोड असले तरी चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण हे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. थोडीशी वेलची पूड घालूया. हे पहा, 0.75 चमचा वेलची पूड घालते. मिक्स करूया एकसारखं. आपण आता रवा गरमच आहे, तर आपण ह्याच्यावरती आता साखर घालणार आहोत, बारीक करून घेतलेली. ही 2 वाट्या साखर आपण घेतलेली आहे, ती घालते. हलवून घेऊया. आपलं जे आता शिल्लक तूप आहे ते आपण सर्व घालणार आहोत. मी वाटी गरम करून देखील हे घालणार आहे. आणि थोडा वेळ आपण आता हे झाकून ठेवूया.
मी आता हा रवा झाकून ठेवणार आहे. आपण एक अर्ध्या तासाने बघूया. आपण हे लाडू पाकात करणार नाही आहोत, त्यामुळे रवा हा थोडा करकर लागतोच. तर आपण त्यासाठी काय करूया, हा मिक्सर ज्यामध्ये साखर बारीक केली होती त्याचमध्ये थोडंसं फिरवून घेऊया. थंड झालेला आहे, थोडासा मीडियम 2-3 वेळा आपण फिरवून घेणार आहोत. हे पहा, मी आता साखर आणि रवा मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आपण काढूयात. हे पहा, थोडंसं त्याला असा ओलसरपणा आलेला आहे. जास्तच ड्राय होत असेल तर आपण अजून थोडंसं तूप घालूयात यामध्ये. रवा अजून हा बाकीचा फिरवून घेऊयात. मी आता हा रवा आणि साखर आपण एकत्र केलं होतं तर ते मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. बघूयात आपण, अशी मूठ तर वळते पण आपल्याला थोडंसं अजून तूप लागेल, तर आपण अजून तूप घालूयात. 1 चमचा तूप घेऊया. मी हे पातळ करून घेते. तूप पातळ झालेला आहे. मी हा साखर आणि रवा टाकते. थोडा वेळ आपण हे गरम करून घेऊया रवा. आता आपण गॅस बंद करूयात, कारण चांगलं गरम झालेला आहे रवा आणि असा लाडू पण वळायला येतात. तर मी बंद करते गॅस. आपला रवा आता हा लाडू बांधण्यासारखा झालेला आहे. आपण आता यामध्ये जे खोबऱ्याचा किस घेतला होता तो घालूया. चांगला मिक्स करूया. मस्त टेस्ट येते खोबऱ्याची. आपण आता लाडू बांधायला घेऊया. पहा, अशा प्रकारे आपण आता हे सर्व लाडू बांधून घेऊयात. आपण आता सर्व लाडू बांधून घेऊया. असे गरम असताना असं पॅक अव्वळ धरायचं, म्हणजे तो एकत्र येतो रवा सगळा.
आपले लाडू आता हे बांधून झालेले आहेत. फक्त आपण हे पहा, गरम गरम असतानाच थोडे बांधायला लागतात, कारण आपण पाकातले करत नाही आहोत, बिना पाकाचे करतो आहोत. तर आपले लाडू आता तयार आहेत. मस्त. अर्धा किलो रव्यामध्ये माझे हे 20 लाडू झालेले आहेत. सुरुवातीला मी थोडे दोन तीन मोठे लाडू केलेत, परंतु तुम्ही जर एकसारखे केले तर हे 24 सुद्धा होऊ शकतात, कारण माझे हे आता या अर्धा किलोमध्ये 20 लाडू झालेले आहेत. चला तर मग माझी रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटूयात. बाय.